नमस्कार, मी प्रमोद सस्ते. यूट्यूबच्या सुरुवातीलाच सर्व दर्शकांना विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काल बारामतीमध्ये आपण वैभवीचा हंबरडा जो आहे तो अतिशय निर्दयीपणे मयत संतोष देशमुख प्रकरणी ज्यांनी हत्या केली त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल, आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचला असेल आणि राजकीय इच्छाशक्ती जी आहे अशा गुन्हेगारांना फाशीपर्यंत पोहोचवण्यासाठी जी कमी पडते त्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करतोय. हा एक सामाजिक प्रश्न आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं. मयत संतोष देशमुख प्रकरणी आर्थिक देवाणघेवाणीतून जर हत्या झाली तर त्याला सामाजिक स्वरूप द्यायचा प्रयत्न जो आहे असामाजिक तत्वांनी केला, हे आपण पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. राजकीय पक्षांनी ह्या विषयावरती पोळी भाजून घेण्याचं काम सातत्यानं करताना दिसतातच. विशेष म्हणजे काल बारामतीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा पुढारी स्टेजवरती नव्हता, किंबहुना ह्या पाठीमागे अजित पवार यांचे विरोधक म्हणजे त्यांच्याच कुटुंबातले युगेंद्र दादा हे उपस्थित होते, परंतु त्यांचा कुठलाही राजकीय हस्तक्षेप या मोर्चामध्ये नव्हता. हे विशेष मानलं पाहिजे की एकीकडे मराठा समाजाचा जो रेटा आहे त्या रेट्याखाली मराठा समाजातील राजकीय प्रस्थापित झुकलेले दिसतात, ही एक कौतुकास्पद बाब आहे. आज आपण आंतरजातीय विवाह ही एक खूप मोठी समस्या, समस्या नसून एक संधी, नेमकी समस्या आहे का संधी आहे याचं विश्लेषण करण्याकरता आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. सामाजिक सलोख्याचा सेतू का संघर्षाचे वादळ, नेमकं आंतरजातीय विवाह म्हणजे नेमकं काय हे ऍड्रेस करण्यासाठीच आपण आज हा व्हिडिओ तयार करतोय. मी प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनल सर्व दर्शकांचे स्वागत करतो. महाराष्ट्रात आंतरजातीय विवाह ही सामाजिक परिवर्तनाची नांदी मानली जाते. फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्रात मानला जातो त्याच्यामध्ये आंतरजातीय विवाह ही समस्या नसून एक प्रकारची संधी आहे, अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासन त्याकडे बघतो. तर देखील अशा विवाहामुळे अनेकदा दोन कुटुंबामध्ये, दोन समाजामध्ये, विस्तृत समाज जे आहेत म्हणजे खूप मोठे समाज असतात त्याच्यामध्ये जातीय बेबनाव एक तेढ निर्माण होणं म्हणतो आणि त्याचं राजकीय गटांनी किंवा एखाद्या विशिष्ट धर्माच्या संघटनेंनी खूप मोठं भांडवल करून एक गुन्हेगारीचं स्वरूप, एक प्रेमी युगल असो म्हणजे प्रेम करणारा जो मुलगा असो किंवा प्रेम करणारी जी मुलगी आहे यांच्यावर अनेक गुन्हेगारी कृत्य करताना आपल्याला अनेक म्हणजे एक आपण जर पाहिलं तर झिंगाट एक गाणं जे होतं, काय अशा अनेक पिक्चर आहेत ज्याच्यामध्ये अशा जातीय तेढ निर्माण झालेले पिक्चर आपण बघतो, परंतु वस्तुस्थिती नेमकी काय आहे, ग्राउंड लेवलला काय चालतं याचं कोणी विश्लेषण करताना दिसत नाही.
हे विवाह जे असतात ते कायद्यानं मान्य आहेत. म्हणजे अठरा वर्षाच्या पुढील तरुण किंवा तरुणी यांना निश्चितपणे विवाह विवाह करण्याची जी कायदेशीर मान्यता आहे ती प्राप्त असल्यामुळे निश्चितपणे पोलीस प्रोटेक्शन ह्यांना मिळतं. परंतु सामाजिक मान्यता किती आहे किंवा जे कौटुंबिक सलोख्याचे संबंध असतात, त्यांचे नाते जी गोती असतात, त्यांचं त्यांना जे सौख्य असतं ते किती प्राप्त होतं, हा एक संशोधनाचा विषय आहे. समाजातील रूढी, परंपरा आणि जातीबोध यामुळे अनेकांना ते पचनी पडत नाहीत. म्हणजे निश्चितपणे बेचव असं या विषयाकडे बघितलं जातं. सामाजिक जो बेबनाव होतो त्याचं नेमकं कारण काय हे जर आपण बघितलं तर प्रामुख्यानं संस्कृती, परंपरा यांचा संघर्ष दिसतो. म्हणजे दोन समाजाच्या संस्कृती ज्या असतात ते वेगळ्या असतात, त्यांच्या परंपरा वेगळ्या असतात आणि त्या दोन्ही समाजातलं जर असं एखादं प्रेमी युगल त्यांनी लग्न केलं तर त्यांची नाती गोती असतात ती दोन्ही सम दोन्हीकडनं तुटतात, दोन्ही समाज त्यांच्यावरती बहिष्कार करतात. आणि त्यानंतर जी कुटुंब पाट पारंपरिक कुटुंब व्यवस्था जी आहे त्याच्यावर अनेक ठराविक मूल्य असतात, दोन्ही समाजाची वेगवेगळी मूल्य असतात. मग आंतरजातीय विवाहामुळे ह्या दोन्ही मूल्यावरती काय परिणाम होतो, त्या मूल्यांना नेमकं काय आव्हान प्राप्त होतं, हाही औत्सुक्याचा विषय आहे. म्हणजे नेमकी ही मूल्य कुठली आहेत? कौटुंबिक, त्यापैकी कौटुंबिक प्रतिष्ठा हे एक मूल्य आहे. म्हणजे समाजामध्ये आपल्या कुटुंबाला एक प्रतिष्ठा निर्माण करायची म्हणलं तर पिढ्यान्या पिढ्या ते कुटुंब जे असतं ते संघर्ष करत असतं. एक स्वतःच्या समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करायची, इतर समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण करायची असेल तर त्यासाठी आर्थिक सक्षम, सामाजिक चारित्र्य संपन्न कुटुंब असे अनेक आव्हानं असतात. अनेक रूढी परंपरा किंवा अनेक प्रकारची जी मूल्य असतात त्याची जोपासना वैयक्तिक जीवनामध्ये हे कुटुंब करत असतात. आणि अशाच वेळेस एखाद्या पर जातीतील कुटुंबाने एखादी मुलगी किंवा मुलगा लग्न संबंध प्रस्थापित केलं तर त्यानंतर ज्या घटना घडतात त्या वेगळ्या आपण पाहतो. मग ही जी सामाजिक संकल्पना आहे की माझ्या कुटुंबाला ह्यामुळं, माझ्या कौटुंबिक प्रतिष्ठेला अशा लग्नामुळं निश्चितपणे धक्का बसलेला आहे, सामाजिक प्रतिष्ठा जी आहे ती माझी खालावली आहे, हे हे नेमकं कशा पद्धतीनं बघितलं जातं. दुसरी गोष्ट, असे जे लग्न असतात म्हणजे आंतरजातीय जे लग्न असतात त्यांच्याकडं राजकीय दृष्टिकोन कसा असतो किंवा जातीय समीकरणं जी असतात, आपण बघतो की त्यामुळं आंतरजातीय विवाहामुळं जातीची समीकरणं जर बदलली तर त्याचं रूपांतर हे मतामध्ये करता येतं. ह्या प्रयोगापोटी सुद्धा अनेकांनी आंतरजातीय विवाह केलेला दिसतात. म्हणजे त्यामध्ये अनेक नावे घेऊ शकतो आपण. त्यामध्ये जातीय संघटना असो, राजकीय गट असो, म्हणजे ठराविक विशिष्ट समाजाला विरोध करण्यासाठी आंतरजातीय विवाहाला विरोध करणं ह्याकडे कसं बघितलं पाहिजे. मग त्यासाठी बहुसंख्य समाज आणि अल्पसंख्याक समाज ह्याच्यामध्ये जातीय समीकरण म्हणजे वर्चस्ववाद सुद्धा दिसून येतो. म्हणजे माझ्या समाजाचं वर्चस्व हे बहुसंख्य असल्यामुळे त्या गामा गावामध्ये, त्या गटामध्ये, त्या गणामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये, त्या राज्यामध्ये प्रस्थापित करण्यासाठी निश्चितपणे सामाजिक मान्यता मिळवताना आंतरजातीय विवाहाला नेमकं कुठल्या पद्धतीनं संघर्षाला तोंड द्यावं लागतं हे आपण नेहमी बघत असतो. आणि निश्चितपणे सामाजिक स्थिरता जी आहे ती कायम आंतरजातीय विवाहामुळे राहत नाही. म्हणजे एखादा आंतरजातीय विवाह झाला तर त्या समाजातील साम त्या गावातील सामाजिक अस्थिरता जी आहे ती निर्माण होण्याची कारणं ही आंतरजातीय विवाह असतात. मग ह्याच्यामध्ये पुढचा जो विषय येतो तो संपत्ती आणि वारसा हक्क. आंतरजातीय विवाह केलेले जे कुटुंब असतात त्यांची संपत्ती आणि वारसा हक्काचा जो वाद आहे तो आपण प्रामुख्याने जर बघितला तर निश्चितपणे न्यायालयाच्या माध्यमातून सुटतो. असं तडजोडीनं, बसून बैठकीनं किंवा काही ठराविक प्रगल्भ म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भ असणारे किंवा सामाजिक समाजाच्या विरोधात जाऊन ह्या गोष्टी स्वीकारणारे जी कुटुंब असतात ती ह्याला अपवाद आहेत. मग हे जे कौटुंबिक संघर्षाचं रूपांतर आहे ते संपत्तीच्या वा आणि वारसा हक्काच्या वादामध्ये सुद्धा रूपांतरित आपल्याला होताना दिसतं. मग घडणाच्या घडणाऱ्या ज्या घटना असतात त्याचं स्वरूप जर आपण तपासलं, अनेक संदर्भ घटनांचा घेऊ शकतो आपण ह्याच्यामध्ये. काही आता मी सांगितल्याप्रमाणे काही ज्यांची सामाजिक परिपक्वता जास्त असते, सुशिक्षित कुटुंब जे असतात ते अशा विवाहांना पाठिंबा तर देतात, पण आपल्या त्या प्रेमी युगल जे म्हणतो ज्यांनी लग्न केलेले आहे आंतरजातीय त्यांना मात्र त्या कुटुंबामध्ये स्थान दिलं जात नाही. कितीही सुशिक्षित असला तरी शेवटी सामाजिक प्रतिष्ठा, रूढी परंपरा यांना ते मानणारे असतातच. समाजाचा दबाव वेगळा असतो. आता समाजाच्या दबावापोटी आपण बघतो की ते जे प्रेयसी आणि प्रियकर असतो त्यांच्यावरती जीवघेणे हल्ले होतात किंवा त्यांचं ऑनर किलिंगच्या माध्यमातून हत्या सुद्धा अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत आणि हे प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. म्हणजे ऑनर किलिंग म्हणजे प्रतिष्ठेसाठी हत्या, आपली सामाजिक प्रतिष्ठा, वैयक्तिक प्रतिष्ठा जपण्यासाठी अशा लग्नाला मान्यता न देणं आणि त्यांच्या हत्या घडवून आणणं याची प्रकरणं महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे वाढलेली आहेत. ह्या अमानवी कृत्यामुळे आंतरजातीय विवाह करणाऱ्यांचे प्राण जे आहेत ते धोक्यात येतात. त्यामुळं ही आंतरजातीय करणारी जी जोडपी असतात ती प्रामुख्याने पळून जाऊन लग्न करणं, एखाद्या अज्ञात ठिकाणी जाऊन राहून प्रपंच करणं हे आपल्याला प्रामुख्याने निदर्शनास येतं. काही वेळा राजकीय, जातीय आणि धार्मिक कट्टरतावादी गट जे आहेत अशा घटनांचा गैरफायदा घेऊन सामाजिक तेढ तर वाढवतातच. मग ह्याच्यावरती उपाय काय? आता ह्याच्यावरती सामाजिक उपाय जर आपण तपासले तर सामाजिक जाणीवची जी आहे त्याची जागृती करण्यासाठी अनेक घटकांनी प्रयत्न करणं आवश्यक असतं. विवाह हा दोन हृदयांचा संगम आहे अशी आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये ह्याची व्याख्या आहे. जातीपेक्षा माणुसकी मोठी आहे, म्हणजे जात मोठी का माणुसकी मोठी? मला वाटतं ह्यावरती साक्षरता किंवा संवाद होणं गरजेचं आहे. हा जो विचार आहे तो समाज समाजामध्ये शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून रुजवू शकतात. राजकीय प्रतिष्ठित लोक जे असतात ते त्यांच्या भाषणातनं किंवा अनेक जे व्याख्याते असतात ते त्यांच्या भाषणातनं निश्चितपणे रुजवू शकतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीची हत्या करण्यापेक्षा तो जो विचार आहे तो जर रुजवला तर निश्चितपणे गुन्हेगारी ह्यातनं जी गुन्हेगारी उदयास येते त्याला आळा बसू शकतो. ह्या कुटुंबांना कायदेशीर संरक्षण आणि मदत आवश्यक असते. म्हणजे पळून जाऊन जर ही कुटुंब आंतरजातीय विवाह प्रकरणातले जी कुटुंब असतात ते लग्न करत असतील तर निश्चितपणे त्यांना आर्थिक मदतीची खूप मोठी गरज असते, पुनर्वसनाची गरज असते, कायद्याच्या संरक्षणाची गरज असते. पोलीस संरक्षण, आर्थिक मदत आणि पुनर्वसन सुविधा ज्या असतात त्या कुणी द्यायच्या, समाजानं द्यायच्या, शासनानं द्यायच्या, नेमक्या कुणी द्यायचा हा एक प्रामुख्याने घटक आहे त्याच्यामध्ये. शैक्षणिक स्तरावरती जर परिवर्तन करायचं म्हणलं ह्याचं तर सिलेबसमध्ये अशा पद्धतीचे जे घटक आहेत, अशा पद्धतीचा जो सिलेबस आहे तो मला वाटतं माध्यमिक शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये येणं आवश्यक आहे. अगदी लहानपणापासून सुद्धा जाती, धर्म हे समानतेची जी वागणूक आहे, शिकवण आहे ती कौटुंबिक स्तरावरती देणं मला आवश्यक वाटतं. मीडिया, सामाजिक चळवळीची जी भूमिका आहे ती ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं खूप महत्वाची आहे. समाजामध्ये समता, बंधुत्व आणि ऐक्य जर वाढवायचं असेल तर ह्याच्यामध्ये सकारात्मक कथा ज्या असतात, ज्या सकारात्मक कथा ज्या आहेत त्या सामाजिक मीडिया जो आहे, सामाजिक चळवळ आहे, ह्यांनी ह्या कथा आहेत त्या निर्माण करणं, त्याचा प्रचार प्रसार करणं निश्चित आवश्यक आहे. आणि अनेकांचे जे अनुभव असतात, म्हणजे आंतरजातीय विवाह करून जे लोक सुखी असतात त्यांचे अनुभव जे आहेत ते डोळ्यासमोर आणायला हवेत. कारण ह्या बाबतीत नकारात्मकता जी आहे ती कथेच्याच माध्यमातून चुकीचा प्रचार प्रसार करण्यातनच होत असते. आता एकीकडं आंतरजातीय विवाह जे असतात ते उच्च नीच हे जे भेद असतात त्या भेदापोटी नाकारले जातात, सामाजिक प्रतिष्ठेपोटी नाकारले जातात. आणि एक दुसरीकडे जर पाहायला गेला आपण तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण बघतो ऑर्गॅनिक फूड्स आणि केमिकल्स फूड्स, म्हणजे वैदिक वर्ण व्यवस्थेनुसार वैदिक वर्ण व्यवस्थेनुसार वर्णसंकर होणं म्हणजे दोन विभिन्न जातीतील जर तरुण आणि तरुणी एकत्र आले तर त्यांचं अपत्य जे आहे ते वर्णसंकर मानलं जातं. वर्णसंकर मग त्याच त्याच डेफिनेशननुसार जर आपण बघितलं तर दोन विविध प्रजातीतील वनस्पती एकत्र आणल्यानंतर जी तिसरी प्रजाती निर्माण होते ती वर्णसंकर असते. मग अशाच पद्धतीनं जे दोन विभिन्न जातीतील तरुण आणि तरुणी एकत्र आल्यानंतर त्यांचं जे मूल निर्माण होतं ते वर्णसंकर मानलं जातं. मग आज आपण जे अन्न पदार्थ खातो त्याच्यामध्ये आपण हायब्रिड सीड्स वापरल्यामुळं बहुतांश घटक जे आहेत ते केमिकल्स, पेस्टिसाइड वापरल्यामुळे तयार होणारे रासायनिक पद्धतीनं पिकवले गेलेले घटकच आपण आपल्या आपल्या जेवणामध्ये खातो. मग ह्याच्यामध्ये एक भ्रम असा आहे की देशी अन्न खाणं जे चविष्ट असतं, जे आरोग्यासाठी आरोग्यासाठी पौष्टिक असतं, मग आपण हे पौष्टिक अन्न टाळून रासायनिक अन्न किंवा जे वर्णसंकर म्हणतो आपण त्या पद्धतीचा जो समाज निर्माण होणार आहे त्याला टाळणं किंवा रासायनिक प्रक्रिया करून पिकवलेलं अन्न आपण आपल्या जेवणामध्ये घेतोच. मग जसं काळानुरूप आपण हे पेस्टिसाइड वापरून जे तयार केलेलं अन्न आहे भूक भागवण्यासाठी खातो, तसं काळानुरूप मला वाटतं हे समाजानं वर्णसंकर जी प्रजाती आहे ती सुद्धा स्वीकारणं आवश्यक आहे. ते सुद्धा एक मानवी दृष्टिकोन ठेवून स्वीकारणं आवश्यक आहे. निश्चितपणे आपण गुन्हेगारी मार्ग अवलंबून अशा घटकांना जाणीवपूर्वक हत्या घडवून आणणं हे अमानवीय वाटतं. एकंदरीत कन्क्लुजन पाहिलं आपण तर आंतरजातीय विवाह हे सामाजिक सत्य आहे आणि सत्य स्वीकारण्यासाठी पुरुषार्थ लागतो आणि तो पुरुषार्थ हा निश्चितपणे समाजाकडे असणं आवश्यक आहे. काही अनिष्ट ज्या प्रथा आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत, ह्या टाळणं महत्वाचंच आहे. गुन्हेगारी प्रोत्साहन जे आहे, अशुद्धता अशुद्धता समाजातनं हटणं आवश्यकच आहे. परंतु जे सामाजिक सत्य आहे ते स्वीकारून निश्चितपणे योग्य दिशेने जाण्याकरता संकुचित म्हणजे मला एवढं वाटतं की भविष्यातही हे प्रकार वाढणारच आहेत. समाजाने संकुचित विचारसरणी जी आहे ती बाजूला ठेवून माणुसकी आणि समानतेचा अधिकार, समानतेच्या मूल्यावर भर द्यायला हवा. आजचा संघर्ष उद्याचा सामाजिक समतेचा पाया ठरू शकतो, जर आपण याकडे परिवर्तनाची संधी म्हणून पाहिले तर. मला वाटतं प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तनासाठी मी वचनबद्ध आहे. धन्यवाद.